गोपाळवाडी लिंगाळी गणातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार वैशालीताई शिंदे यांनी घेतली प्रचारात आघाडी. दौंड तालुक्यातील गोपाळवाडी लिंगाळी गणातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार वैशालीताई अनिल शिंदे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून लिंगाळी भागातील बालाजी नगर या ठिकाणी घरोघरी जाऊन भेटीगाठी घेत आहेत. वैशालीताई शिंदे म्हणाले की घरोघरी जाऊन आम्ही प्रचार करत आहोत, मतदारांचा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यावेळी लिंगाळीचे सरपंच सुनील जगदाळे म्हणाले की पंचायत समिती गणातील उमेदवार वैशालीताई शिंदे व गोपाळवाडी कानगाव गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार साहेबराव पोळ हे प्रचंड मतांनी निवडून येतील असे ते म्हणाले. पुणे जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, दौंड.
गोपाळवाडी लिंगाळी गणातील पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने उमेदवारी दिलेली आहे त्या वैशालीताई शिंदे या बालाजीनगर परिसरामध्ये आज प्रचार करत आहेत, घरोघरी जाऊन गाठीभेटी घेत आहेत. आपण त्या उमेदवारांना विचारणार आहोत. ताई, तुम्हाला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे?
आता गेले एक चार पाच दिवस झालं आम्ही प्रचार सुरू केला आहे. आता आम्ही बालाजीनगरला प्रचार करत आहोत. तर प्रत्येक लोकांच्या घरी गेले तर आम्हाला नाही का खूप छान प्रतिसाद मिळत आहे. की आता जे आपली अजितदादांची घटना झाली, खरंच ती अतिशय दुर्दैवी झालेली आहे. पण प्रत्येक उमेदवार हे मतदार नाही का दादांना जर श्रद्धांजली व्हायची असेल तर घड्याळाच मतदान करणार, असा आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळत आहे.
धन्यवाद. बघितलं ताई, ह्या प्रत्येक घरोघरी जातात, महिलांचा त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या ठिकाणी आपल्यासाठी बोलण्यासाठी आपल्या इथं या गावचे प्रथम नागरिक सरपंच सुनील जगदाळे आहेत. जगदाळे साहेब, आपण ह्या गटामधून या गणामधून आपले जिल्हा परिषदेचे जे उमेदवार आहेत साहेबराव पोळ आणि पंचायत समितीच्या उमेदवार आहेत वैशालीताई शिंदे या प्रचार करत आहेत, आपण बी त्यांच्यावर फिरत आहात. आपल्या गावातून कसा त्यांना प्रतिसाद मिळेल आणि कसं किती लीड मिळेल?
मी पहिल्यांदा लिंगाळी ग्रामपंचायतचा सरपंच या नात्याने सांगू इच्छितो की आमचे मार्गदर्शक वीरधवल बाबा जगदाळे, तसेच आता दिवंगत आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसेच तालुक्याचे आमदार रमेश, माजी आमदार रमेश थोरात या सर्वांनी जो या दोन उमेदवारांवर आपल्या गटातून जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासास पात्र असं त्यांचं काम अगोदरही आहे आणि इथून पुढेही होईल.
अं, ज्या पंचायत समितीच्या उमेदवार आहेत वैशालीताई शिंदे, त्यांना वीस वर्ष ग्रामपंचायतचा अनुभव आहे, त्या माजी सरपंच आहेत. प्रशासकीय कामकाज त्यांना कसं करायचं, काय करायचं, कुठून निधी आणायचा, सगळ्या गोष्टींचे पुरेपूर माहिती आहे. तसेच साहेबराव पोळ सुद्धा इरिगेशन खात्यामध्ये अगोदर त्यांनी अं, त्यांची पूर्ण लाईफ घालवलेली आहे. त्याच्यातून लोकांशी जे अं, निगडीत प्रश्न असतात त्याची त्यांना पुरेपूर जाण आहे, गरिबांची जाण आहे, शेतकऱ्यांची जाण आहे. त्याच्या अं, अनुषंगाने ते अं, आपल्या ज्या गटामध्ये आहे तो जिल्हा परिषद मार्फत कसा निधी आणायचा, काय गरज आहे, या सगळ्या गरजा ओळखून ते सक्षमपणे काम करतील असा लिंगाळीमध्ये अं, किंवा पूर्ण गटामध्ये विश्वास आहे. तसेच अं, लिंगाळीमधून अं, लीडचं जर म्हटलं तर लिंगाळीमधूनच नाही पण टोटल गटामधून कानगाव असेल, अं, गिरीम असेल, गोपाळवाडी असेल, या गावातून आम्ही सगळीकडेच फिरत आहोत. त्यांना चांगल्या पद्धतीने आणि जास्तीत जास्त मताने निवडून येतील असा मला विश्वास आहे.